नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गौरी गणपतीबद्दल माहिती घेणार आहोत. गौरी गणपतीची कोण लागते आणि गौरी गणपती हा सण कसा साजरा केला जातो हे देखील आपण आज बघणार आहोत. तर गणपती उत्सवात येणारा ज्येष्ठा गौरीचा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरींचं घरोघरी आगमन होतं आणि ज्येष्ठा गौरींचं हे आगमन झाल्यानंतर तीन दिवस चालणाऱ्या या सणामध्ये पहिल्या दिवशी गौरीचं आवाहन केलं जातं, दुसऱ्या दिवशी गौरी मातेचं पूजन केलं जातं, तर तिसऱ्या दिवशी गौरी मातेचं विसर्जन देखील केलं जातं. ज्येष्ठा गौरीच्या या सणाला राज्यातील काही भागात महालक्ष्मी देखील म्हटलेलं आहे. गौरी आगमनानंतर दोन दिवस मनोभावे पूजा केली जाते. अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन होतं, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पूजन असते, त्यामुळे त्यांना ज्येष्ठा गौरी असे म्हटले आहे. राज्यातील वेगवेगळ्या भागात गौरी पूजनाची पद्धत, प्रथा आणि मान्यता वेगवेगळी आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. यासोबतच घरगुती गणपतींचंही विसर्जन होतं. गौरी गणपतीची कोण लागते? तर राज्यात ज्येष्ठा गौरी पूजनाच्या प्रथा आणि पद्धती जशा वेगवेगळ्या आहेत तशी मान्यताही वेगवेगळी आहे. काही ठिकाणी गौरीला गणपतीची बहीण किंवा बायकोही म्हटलेलं आहे, तर बऱ्याच भागात गौरी गणपतीची बहीण असल्याची देखील मान्यता आहे. त्यामुळेच ती भावाकडे पाहुणचारासाठी येते असे मानले जाते. परंतु बहुतांश ठिकाणी गौरीला गणपतीची आई मानले जाते. गौरीला माहेरवासीन देखील म्हटले जाते. गौरीच्या रूपात पार्वतीच आपल्या बाळाला म्हणजे गणेशाला घेऊन जाण्यासाठी येते अशी एक मान्यता आहे. गौरी पूजनाची एक प्र कथा देखील प्रचलित आहे. या कथेनुसार एकेकाळी असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रियांनी देवी गौरीकडे आपले सौभाग्य अक्षय्य करण्याचे आवाहन केले. त्यांच्या आवाहनानंतर देवी गौरीने असुरांचा संहार केला आणि शरण आलेल्या स्त्रियांच्या पतींना व पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केलं. त्यामुळे महालक्ष्मी गौरीच्या कृपेमुळे स्त्रियांना सौभाग्य प्राप्त झाले. तेव्हापासून सर्व स्त्रिया महालक्ष्मी गौरीची पूजा करू लागल्या अशी आख्यायिका आहे. तर गौरी आवाहनाच्या दिवशी गौरींचे घरोघरी आगमन होते. घरासमोर रांगोळी काढून गौरींच्या पायाचे ठसे उमटवत त्यांना तुळशी वृंदावनाजवळून घरात आणले जाते आणि त्यांची प्रतिष्ठापना केली जाते. विविध फळांच्या राशी रचल्या जातात, मखर सजवले जातात आणि त्यात गौरी मातेची स्थापना केली जाते. महाराष्ट्राच्या विविध भागात ज्येष्ठा गौरी व्रत करण्याच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी धातूची किंवा मा मातीची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी नदीकाठचे पाच लहान खडे आणून त्यांचे गौरी म्हणून पूजन केले जाते. राज्यात काही ठिकाणी पाच छोटी मडके घेऊन त्यांची उतरंड रचली जाते आणि त्यावर गौरी मातेचा मुखवटा स्थापन केला जातो. परंतु जवळपास सर्व ठिकाणी गौरींच्या मूर्तीला साडी नेसवून विविध अलंकारांनी सजवले जाते. गौरी येण्याच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे महालक्ष्मीचं पूजन केलं जातं. महालक्ष्मी पूजनाच्या दिवशी महाप्रसाद बनवला जातो. या दिवशी विविध प्रकारच्या भाज्या आणि गोड पदार्थ बनवले जातात. महालक्ष्मी पूजनासाठी बनवण्यात येणाऱ्या महाप्रसादात रव्याचे आणि डाळीचे लाडू, चकल्या, करंजी, शंकरपाळे असे गोडाधोडाचे पदार्थ बनवले जातात आणि गौरी मातेला नैवेद्य दाखवला जातो. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच इतरांपर्यंत देखील पोहोचण्या पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त माहिती शेअर करा. चॅनल आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.